नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की पीएम किसान योजनेमध्ये वाढ झालेली आहे का. पीएम किसान योजनेचा जो तुम्हाला हप्ता मिळतो, वर्षातून तीन वेळा हा हप्ता दिला जातो, तर या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ केलेली आहे का? अर्थसंकल्पात पीएम किसान योजनेची रक्कम वाढवलेली आहे का? तुम्हाला आता किती रक्कम मिळणार आहे याच्याविषयी संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण पाहूया, मेन टॉपिक वरती येऊया की पीएम किसान योजनेसंदर्भात काय नवीन अपडेट आलेली आहे, या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे का, सर्व अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करतोय. तर बघा मित्रांनो, बजेट दोन हजार चोवीस पंचवीस केंद्र सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या पीएम किसान योजनेला पाच वर्ष पूर्ण झाले आहे. या पार्श्वभूमीवर या योजनेत बदल होऊन योजनेची हप्त्याची रक्कम वाढेल अशी अपेक्षा देखील देशातील शेतकऱ्यांना होती. तसेच पीएम किसान योजनेच्या हप्त्यात वाढ होणार अशी माहिती केंद्रीय कॅबिनेट मंत्र्यांकडून दिल्या जात होत्या. फेब्रुवारीमध्ये अंतरिम अर्थसंकल्पात सुद्धा अनेक न्यूज चॅनलच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या हप्त्याची रक्कम वाढणार अशा बातम्या देण्यात आल्या होत्या. तर भरपूर ठिकाणी सोशल मीडियावरती किंवा तुम्ही भरपूर मीडिया रिपोर्ट्समध्ये वगैरे मित्रांनो पाहिले असेल की सांगण्यात येत होतं की कर्जमाफी होणार आहे, सॉरी पीएम किसान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे. सहा हजार तुम्हाला जे पैसे रुपये मिळतात वार्षिक, त्याऐवजी आठ हजार रुपये मिळतील असं भरपूर ठिकाणी सांगण्यात होतं मीडिया रिपोर्ट्सनुसार. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता जो तेवीस तारखेला तुमचा जो अर्थसंकल्प सादर झाला मित्रांनो तेवीस जुलै, तर त्याच्यामध्ये याच्याविषयी काय घोषणा झालेली आहे का ते आपण बघूया. तर बघा, दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीस पंचवीस चा अर्थसंकल्प सादर केला आहे. मात्र या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची घोर निराशा झाली आहे. पीएम किसान योजनेची रकमेत कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही, त्यामुळे देशातील सर्व शेतकऱ्यांची केंद्रीय मंत्र्यांकडून एक फसवणूक झालेली आहे. तर बघा, तेवीस तारखेला जो अर्थसंकल्प झाला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अशी घोषणा नाही केली की पीएम किसान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येत आहे. कारण की जवळपास बघा आता पा-, या योजनेला पाच वर्ष पूर्ण होत आलेले आहेत, तरी सुद्धा या योजनेमध्ये आता सध्या तरी कोणती घोषणा झालेली नाही की वाढ झालेली आहे वगैरे. ठीक आहे मित्रांनो, जर वाढ झाली या योजनेमध्ये तर सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल, त्यामुळे चॅनलशी नक्की कनेक्ट राहा. Thanks for watching.